पुढे होताना दिसते वगैरे या गोष्टीवरती फार मी भर देणार नाही. यादी तयार आहे, जागा वाटप जवळजवळ संपलेलं आहे. आता काही मित्रपक्षांच्या जागांसंदर्भात शेवटचं त्याच्यावर चर्चा होईल आज उद्याकडे. राहुल गांधी मुंबईत आहेत, काँग्रेसचे सर्व नेते मुंबईत आहेत. उद्याच्या सभेला उद्धव ठाकरे स्वतः जात आहेत. याच्यावरून तुम्हाला समजायला पाहिजे का ऑल is well.
Raju Shetty येऊन भेटून गेले उद्धव ठाकरेंना, दुसरी भेट आहे.
Rajiv Shetty राजू शेट्टी उद्धवजींना भेटले, मातोश्रीवर चर्चा केली. ती चर्चा फक्त एकाच मतदारसंघापुरती नव्हती, तर राजू शेट्टी यांनी एकंदरीतच पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीवर चर्चा केली. आणि आमची भूमिका आहे की राजीव शेट्टींना सुद्धा या आमच्या महाआघाडीमध्ये कशा पद्धतीनं सामावून घेता येईल, कारण त्यांच्यासारखे शेतकऱ्यांचे नेते संसदेमध्ये असायला पाहिजे.
पण त्यांचं म्हणणं आहे की मी महाविकास आघाडीमध्ये नाहीये, शिवसेना युबीटीकडे ही जागा आहे, त्यामुळे त्यांची मदत मागायला आलोय.
नाही, त्यांनी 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 नक्कीच पाठिंबा मागितलेला आहे. त्याच्यावरती आता माननीय उद्धव साहेब आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील.
सर, वंचितच्या बाबतीत जे प्रस्ताव दिले जात आहेत, खास करून की युती होऊच नाही किंवा घटक पक्षात सामील होऊ नये, असेच काही जे वंचितचे
वंचितच्या बाबतीत काय?
<laughs> हे तुम्ही सांगताय,
प्रस्ताव येत आहेत, ज्या पद्धतीने वंचित बार्गेनिंग करते, शक्य होणार नाही असं तुम्हाला वाटतंय की पुन्हा एकदा तीच?
आमची मनापासून इच्छा आहे, आमची प्रामाणिक इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडी न महाविकास आघाडीमध्ये जो सामील झालेला आहेत वंचित बहुजन, त्यांनी आमच्याबरोबर निवडणुका लढाव्या. आमच्याकडून त्यांना चार जागांचा प्रस्ताव आम्ही दिला. जेवढी आमची क्षमता आहे त्यानुसार आम्ही त्यांना चार जागांचा प्रस्ताव हा पहिल्या माननीय प्रकाश आंबेडकर जेव्हा आले बैठकीला तेव्हाच आम्ही हा प्रस्ताव दिला. आणि त्यांना ज्या आम्ही जागा दिलेल्या आहेत ते त्यांच्या यादीमध्ये होत्या, त्या जागा आम्ही दिल्या. महाराष्ट्रात आपण सगळ्यांनी मिळून लढायला हवं आणि मतविभागणी टाळायला हवी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या संविधानाचा कोणी खेळखंडोबा करणार असतील तर हा जो लढा आम्ही उभारलेला आहे त्याचं नेतृत्व प्रकाश आंबेडकरांनी केलं पाहिजे, कारण ते डॉक्टर आंबेडकरांचे वारसदार आहेत. आम्ही सगळे आहोतच. त्याच्यामुळे जागा एखाद दुसरी तिसरी चौथी पाचवी याच्यापेक्षा आपण सगळे एकत्र आहोत या लढ्यामध्ये. हे सिम्बॉलिक का होईना हे दिसणं गरजेचं आहे. आम्ही त्यांना चार जागा दिलेल्या आहेत, म्हणजे प्रस्ताव दिलेला आहे, पण त्याच्यावर चर्चा होऊ शकते म्हणून आम्ही अद्याप आमच्या घोषणा जागा वाटपाच्या केलेल्या नाही.
शेवटचा प्रश्न.